तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, आम्ही चालतो फक्त दत्तांनी दाखवलेल्या वाटेवर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा श्रीपाद प्रभूंवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमचे बंद नशिबाचे द्वार नक्कीच उघडले जातील. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, विश्वास ठेव, मी तुला कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नाही. अरे मीच ब्रह्म, मीच विष्णू, मीच भगवान शिव आहे. समस्त तेहतीस कोटी देवाचं स्वरूप मीच आहे. मी स्मृतगामी आहे. जेव्हा तू संकटात सापडशील तेव्हा माझं स्मरण कर, मी क्षणभरात तुझी मदत करेल. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. पत्रिकेत अनिष्ट काळ जरी असले तरी गुरुदेव त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचविण्याचे सामर्थ्य प्रदान करत असतात. त्याचा कर्मक्षय करून त्याला पुनर्जीवन देत असतात. श्रीपाद प्रभू म्हणतात, भक्त कुठल्याही कुळातला असो, कुठल्याही परिस्थितीत असला, कुठल्याही जातीचा असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय आरोग्य, जीवन व ऐश्वर्य प्राप्त होते. जन्म जन्मांतरीचे कर्मबंधन मुळासकट काढून भक्तास उन्नत स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपादांची सहज लीला आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, गायत्री मंत्र शक्ती ही विश्वव्यापक शक्ती आहे. या शक्तीशी संबंध जोडला तर सारी सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते. त्यामुळे भौतिक, मानसिक, आध्यात्मिक सर्व संपत्ती प्राप्त होऊ शकते. आपले सर्व शरीर नाड्यांनी व्याप्त आहे. या नाड्या काही ठिकाणी एकत्र होतात तेव्हा त्याला ग्रंथी असे म्हणतात. मानवी शरीराला या विविध ग्रंथीत विविध शक्ती असतात. त्या त्या मंत्राचे विशिष्ट उच्चारण केले असता त्या ग्रंथीत असलेले शक्ती जागृत होतात. काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पाप फळ भोगत असतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवत असतात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्मा असे म्हणतात. त्याचे वेगळे वेगळे फळ असते व ते भगवंताच्या हाती असते.
प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घ आयुष्य, ऐश्वर्य, सिद्धी प्राप्त होत असते. पाप केल्यामुळे अल्प आयु, दारिद्र्य, कुरूपता हे सर्व गोष्टी प्राप्त होतात. त्यामुळे पापापासून लांब राहा. मानवाला दैवत्वाकडे वळवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी देव पण आपले अनंतत्व सोडून थोडा खालच्या पातळीवर उतरतो, त्यालाच अवतरण म्हणतात. ही निरंतर घडणारी एक योग प्रक्रिया आहे. सत्य एकदा सृष्टीत प्रतिष्ठित झाले की मग सर्व कामे अगदी सिद्ध सहजपणे प्रयत्न न करता होत राहतात. हेच सत्य आहे. श्रीपाद चित्रा नक्षत्रात अवतरल्यामुळे या नक्षत्रात श्रीपादांची आचरणा केल्यास सर्व ग्रह दोषांची शांती होते. अरुण म्हणजे पाप नसणे. चित्रा नक्षत्रात श्रीपाद अरुण वर्णाने प्रकाशित होतात. त्या दिवशी ते अरुणाचलेश्वराच्या रूपात असतात. या नक्षत्रात पिठापुरामध्ये श्रीपादांची श्रद्धापूर्वक अर्चना केल्यास ऋणबाधा नाहीशी होईल. कन्यांना योग्य पती मिळेल. भूत, प्रेत, पिशाच या अदृश्य शक्तीच्या बाधा नाहीशा होतात. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मनाने जो मला कार्य अर्पण करतो, समर्पित करतो, त्या साधकाला मी डोळ्यात तेल घालून त्याचा सांभाळ करतो. मी पिठापूरमध्ये प्रतिदिन मध्यकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैव रहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्ताच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्या सोबत असतो. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना करता, ज्या सद्गुरूची उपासना करता, ती मलाच प्राप्त होत असते. तुम्ही केलेली प्रार्थना माझ्यापर्यंत पोचते. माझा अनुग्रह, आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवताच्या स्वरूपाद्वारे, तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो.
श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामस्वरूप नाही, सकळ देवता स्वरूप, समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप आहे. जेव्हा एखादे काम मनुष्य समूहामध्ये करत असतो तेव्हा कठोर वाणीचा त्याग करता आला पाहिजे, कारण अशी वाणी दुसऱ्या बरोबर स्वतःचा देखील घात करू शकते. आपण जे पेरतो तेच उगवते, हा तर नियम आहे. आपण जसे बोलतो तसेच प्रतिउत्तर येते याचेही भान असावे. हे सूत्र लक्षात आले म्हणजे मग विनाकारण कठोर आणि कटू शब्द बोलले जाणार नाही. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात तर काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखे आहे, फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे महत्वाचे आहे. मनाला नेहमी सांगत चला, हे भौतिक जग आहे म्हणजेच मृत्यूलोक आहे, हे सत्य आहे. तरीही जिवंत असेपर्यंत सर्व लोक मी माझे माझे करत असतात. आपण जणू चिरंजीवी आहोत असे सर्व मानत असतात. पण मृत्यूची झडप पडताच सर्व टाकून त्यांना अकस्मात निघून जावेच लागते. केव्हा कशी वेळ येईल याचा भरवसा नसतो. झाडावर एकत्र राहणारे पक्षी क्षणभरात जसे दाही दिशांना उडून जातात तसे तसे जीवनात घडून येते. आपले सगळे वैभव, बायको, मुले बाळे वगैरे सर्व एकाकी नासून जाते. या क्षणी जर मृत्यू आला तर माणूस देवाला अंतरतो, कारण माझे माझे म्हणून प्रपंचात गुंतलेला असतो. एक लक्षात ठेव, तुला तुझ्या कर्माप्रमाणेच फळ मिळेल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.